C Marathi, चर्चाही होणारच.
कुंभोज जिल्हा परिषद मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवार सौ ऐश्वर्या अजय पाटील या निवडणूक रिंगणात आहेत. त्या उच्च शिक्षित असून त्या माजी पंचायत समिती सदस्य आहेत. तसेच त्यांचे पती पंचायत समितीचे माजी उपसभापती आहेत. त्यांच्या घराण्याला मोठा राजकीय वारसा आहे. त्यांचे सासरे अनेक वर्ष सरपंच होते. त्यांचे आजोबा शामरावदादा पाटील हे दानशूर व्यक्तिमत्व म्हणून प्रसिद्ध होते. अजय पाटील आणि ऐश्वर्या पाटील या दोघांनी मिळून लाटवडे पंचायत समिती मतदारसंघात अनेक विकास कामे केली आहेत. तसेच त्यांचा मोठा जनसंपर्क आहे. सध्या कुंभोज जिल्हा परिषद मतदारसंघ सर्वसाधारण महिला गटासाठी राखीव आहे. मात्र या ठिकाणी विरोधी सर्व पक्षाकडून सर्वसाधारण गटातील उमेदवार न देता अन्य गटातील उमेदवार दिले आहेत. त्यामुळे सर्वसाधारण गटाच्या कार्यकर्त्यांवर अन्याय झालेला आहे. त्यामुळे तरुणांमध्ये मोठी नाराजी आहे. मतदारसंघातील मतदारांच्या इच्छेखातर आणि मतदारसंघाचा प्रामाणिक विकास आणि महिला सक्षम करण्यासाठी मी निवडणूक रिंगणात उतरले आहे. शिक्षण, आरोग्य, पाणी, शेती मूलभूत प्रश्न सोडवण्यासाठी कटिबद्ध असून मतदारसंघातील महिलांचा सन्मान, महिला मुलींसाठी सखी मंचची स्थापना, स्पर्धा परीक्षेसाठी अभ्यास कक्षाची स्थापना, 100% निधीचा वापर मतदारसंघातील गावांसाठी करणार असून शासनाच्या योजनेचा लाभ तळागाळातील जनतेला मिळावा यासाठी प्रयत्न करणार आहे, असे मत उमेदवार ऐश्वर्या पाटील यांनी बोलताना व्यक्त केले आहे. कुंभोज प्रतिनिधी विनोद शिंगे.